किन्हवलीच्या शहा विद्यालयात राजभाषा दिन संपन्न. किन्हवलीच्या शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालयात अभिजात मराठी राजभाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक GS Wekhande sir होते. तसेच व्यासपीठावर उपमुख्याध्यापक RJ Sawant sir, पर्यवेक्षक अरुणा जाधव मॅडम, सांस्कृतिक प्रमुख अर्चना देसले मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका सौ कांचन हारड मॅडम, ज्येष्ठ शिक्षक SK Ubale sir, Shankar Dhodade sir, PT Sashe sir, ग्रंथपाल अजित भाऊ घनगाव, सर्व शिक्षक, शिक्षकेतर वृंद यांच्या उपस्थितीत साहित्य क्षेत्रातील मानदंड कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना माय मराठीची प्रतिज्ञा सामुदायिक रीतीने देण्यात आली. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक GS Wekhande sir यांनी मराठी भाषेचा गोडवा, मराठीतील साहित्याचा जगाला हेवा वाटावा असे संत, पंत, तंत साहित्य माय मराठीत आहे असे सांगून कुसुमाग्रजांच्या कवितांचे सादरीकरण केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सांस्कृतिक मंडळाच्या सर्व सदस्यांनी मेहनत घेतली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री PR Bangar यांनी केले. Bureau report, Lok Hind, Kinwali.